नाताळ झाला, नवीन वर्षाचं स्वागत सुद्धा अगदी जल्लोषात केलं आपण. आता चाहूल लागली ती म्हणजे हळदी कुंकवाची. हो ना, प्रत्येक बायकांना अगदी आतुरतेने आणि उत्सुकतेने वाट पाहते ती म्हणजे haldi kunku म्हणजे संक्रांतीची. संक्रांतीची haldi kunku म्हणजे बायकांचा एक स्पेशल सण, हो की नाही? तर नमस्कार मंडळी आणि माझ्या प्रिय मैत्रिणींनो, आज आपण हळदी कुंकवा स्पेशल अशा रेसिपीज पाहूयात जे तुम्ही हळदी कुंकाला आलेल्या बायकांना नाश्ता म्हणून जरूर देऊ शकाल. अगदी सोप्या आहेत, काही अशा आहेत की ज्या तुम्ही आधी करून सुद्धा ठेवू शकता, म्हणजे ऐनवेळी त्या दिवशी तुमची धावपळ होणार नाही आणि तारांबळी उडणार नाही. चला मग जास्त वेळ कशाला पाहताय, सर्वात पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण अगदी भन्नाट आयडिया घेऊन आलेली आहे मी जबरदस्त नाश्त्यांची. चला जास्त वेळ न गमावता पटकन किचनमध्ये जाऊ आणि पटापट रेसिपीला सुरुवात करू. तर पालक मस्त येत आहे सीझनमध्ये आणि हा असा नाश्ता आहे की तुम्ही आदल्या 2 दिवसांपासून सुद्धा बनवून ठेवला तरीही चालेल. 8 दिवस तुम्हाला वाटत असेल की हळदी कुंकवाची साफसफाई करायची आहे आणि त्यात नाश्ता कसला बनवू, तर 8 दिवस आधी करून ठेवा, फ्रीजरमध्ये फ्रीज करा. ऐनवेळी बायका आल्या की मस्त सॅलो फ्राय करून किंवा डीप फ्राय करून त्यांना द्या. तर त्यासाठी आपल्याला लागेल इथे भरपूर असा पालक. आता तुम्ही किती क्वांटिटीमध्ये नाश्ता बनवणार आहे, किती बायकांसाठी बनवणार आहे, त्यानुसार सगळं प्रमाण कमी जास्त करावं. सुरुवातीला पालक स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या, नंतर त्याला शक्य होईल तेवढा बारीक चिरा आणि कांदा असा लंबट आकारात चिरा. याने काय होतं, नाश्त्याला टेक्स्चर चांगलं येतं. इथे मी एक आलू छान असा वरतून सिलून घेतला आणि नंतर तो किसून घेतला. किसल्यानंतर आलू धुवून घ्या, म्हणजे तो त्याच्यामधला स्टार्च जो आहे तो कमी होईल. काही मसाले घालायचे, जगभरातले मसाले याच्यामध्ये घालायचे, जसं हळद, मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, धन्याची पावडर आणि इथे आपण ओवा घातलाय, साबूत जिरंसुद्धा घातलाय आणि भरपूर असे पांढरे तीळ घातलेले आहेत. आता नाश्त्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण पीठ वापरणार आहे. ते इथे तांदूळाचं पीठ आणि बेसन पीठ सारख्याच प्रमाणात वापरायचं आहे आपल्याला. आता पिठांचा अंदाज कसा घ्यायचा, तर पाणी न घालता आधी स्वच्छ हे आपण तसंच मिक्स करूयात, कारण पालकाला पाणी सुटतं, याच्यामध्ये आपण आलू किसून घातलेला आहे त्यालासुद्धा पाणी सुटतं, कांद्याला पाणी सुटतं. या सर्वांमध्ये हे व्यवस्थित असं भिजलं गेलं पाहिजे. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, बिना पाण्याचा याचा आपल्याला असं हे गोळा म्हणा किंवा एक बॅटर म्हणा याचं लावून घ्यायचं आहे आणि टिक्कीच्या आकारात आपण याला शेप दिला. आता तुम्ही याला कटलेटचा आकारसुद्धा देऊ शकता. तर चला, नाश्ता साईडला ठेवलाय, पटकन चटणी बनवूयात. चटणीसुद्धा अशी आहे जी 8 दिवस फ्रीजमध्ये आरामात स्टोअर होते. तेल घातलंय, जिरं घालायचं, मोहरी घालायची, हिंग घालायचा, कांदा, टमाटर, अद्रक आणि हिरवी मिरची. लसूण घालायचा असेल तर या स्टेजला लसूणसुद्धा घालायचं. जसं मी सुरुवातीला सांगितलंय किती प्रमाणात करणार आहे त्यानुसार सर्व क्वांटिटी कमी जास्त करावी. एवढ्यासाठी मी 1 चमचा अख्खे धने घातले, जिरं घालायचं, अख्खं जिरं. आणि चटणीला छान अशी बाइंडिंग यावी यासाठी इथे रोस्टेड जी आपली डालवा असतो ना, रोस्टेड चना दाल, ती घातलेली आहे, म्हणजेच आपला डाळवा. त्याने काय होते, चटणीला छान असा एकसंधपणा येतो. आता डाळवा नाही आहे तर मग जाड शेव जे असतात ना ते घालायचे. हळद आणि मीठ, लाल तिखट चवीनुसार घालावं. लाल तिखट इथे काश्मीरी लाल मिरचीची पावडरसुद्धा वापरली मी 1 चमचा, ज्याने काय होते चटणीला रंग सुंदर येतो. आणि चिंच आणि गूळ मस्त आहे या चटणीमध्ये, आवर्जून घाला, भन्नाट चव लागते. आंबट गोड तिखट मस्त अशी चटपटीत चटणी बनते. काळं मीठ टाकून थंड धुवून चटणी वाटून घेतली. तोवर आता आपण इकडे आता हे वडे तळून घेऊयात. इकडे बघा, आता तुम्ही वडे तळू सुद्धा शकता आहे किंवा मग तुम्हाला जर वाटत असेल की तळलं तर खूप जास्त हेवी होईल तर तुम्ही सॅलो फ्राय सुद्धा करू शकता. आता जर तुम्ही पालकाचे वडे आधी बनवून ठेवले, फ्रीजरमध्ये फ्रीज केले, फ्रीजरमध्येच फ्रीज करायचे, फ्रीजमध्ये नाही, फ्रीजरमध्ये एखाद्या झिपलॉकच्या बॅगमध्ये ठेवायचं आणि हळदी कुंकवाच्या दिवशी अर्धा तास आधी हे वडे फ्रीजरमधून बाहेर काढायचे, रूम टेम्परेचरवर येऊ द्यायचे. नंतर मस्त असे गरमागरम खमंग वडे तळून घ्यायचे. तळताना वरतून पांढरे तीळ जरूर लावा, म्हणजे असे सुरेख दिसतात, उठून दिसतात. आणि तोडून सुद्धा दाखवते, आतमध्ये बघू शकता काय मस्त झालेला आहे, अगदी चटपटीत हेल्दी, अगदी आगळा वेगळा वडा बनवून तयार आहे. बायकांना तर खूप आवडेल. पुढच्या हळदी कुंकवापर्यंत तुमच्याच घरची चर्चा चालेल नाश्त्याची, याची खात्री आहे. तर एकदा आवर्जून बनवा. आणि विशेष म्हणजे हे तुम्ही 8 दिवस आधीसुद्धा प्रिपेअर करून ठेवू शकता, जसं मी व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितलं. चला पुढचा नाश्ता बघूयात. इथपर्यंत जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असेल, त्यासाठी thank you. आता बनवूयात हो गरमागरम आलू बोंडा. नावातच काय भन्नाटपणा आहे, तोंडाला पाणी आलं ना, अगदी ठेल्यावर मिळतो तसाच. भरपूर टिप्स सहित आज आपण शेअर केलेला आहे. चला सुरुवात करूयात.
सुरुवातीला बॅटर पाहूयात. तर इथे मी बेसन घेतलं, जसं मी आधी सांगितलं किती जणांसाठी बनवताय त्यानुसार सगळं प्रमाण कमी जास्त करावं. इथे मी 4 ते 5 लोकांसाठी बनवते. तर इथे बघा आपण घेतलंय 2 वाट्या बेसन, त्याच्यासाठी घेतलंय थोडीशी हळद आणि मीठ. हळद जरूर घाला, त्याने काय होते वरच्या आवरणाला रंग सुंदर येतो. थोडं थोडं पाणी घालून जेवढी कन्सिस्टन्सी दाखवली तेवढं हे बॅटर बनवून त्या साईडला ठेवून द्या. पटकन चटणी बनवूयात. चटणी बनवायसाठी आपण आलू आधीच उकडून ठेवले होते. कढाईमध्ये तेल घातलंय. आता आलू बोंड्याची स्टफिंग आहे तर तेलाचं जास्त प्रमाण नको, कमी तेलाच्या प्रमाणातच हे बनवतात, नाहीतर जास्त ऑइली ऑइली वडा लागतो. इकडे बघा आपण त्याच्यामध्ये घातलंय मोहरी, जिरं, धने, सौंफ आणि थोडासा ओवा. सगळं प्रमाण अर्धा अर्धा चमच्याने घेतलं होतं मी. हिरवी मिरचीची ठेचा घातला, म्हणजेच हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालून मी असं वाटण तयार करून ठेवलं होतं, ते घातलं 1 चमचा. इथे आपण कढीपत्ता घातलाय, चवीनुसार मीठ घालूयात. हळद पावडर घातली छान अर्धा चमचा. लाल तिखट या स्टफिंगमध्ये घालायचं नाही, पिवळसर स्टफिंग मस्त दिसते आलू बोंड्याची. आलू जे उकडलेले होते ते हाताने असे रफली चॉप करून उकडायचे, सॉरी घालायचे. आता आलू उकडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आलू हा डायरेक्ट पाण्यामध्ये कधीच उकडायचा नाही. त्याने काय होते, तो जास्त पाणी सोक करतो आणि मग असा ओलसर आलू होतो, तर त्याचं स्टफिंग व्यवस्थित दिसत नाही, खायला लागत नाही आणि ते आलू बोंड्यामध्ये व्यवस्थित स्टफिंग भरल्या जात नाही. म्हणून काय करायचं, खाली पाणी घालायचं, एका पातेल्यामध्ये आलू ठेवायचे, त्या पातेल्यामध्ये पाणी नाही घालायचं आणि ते कुकरला सिटी लावून आलू उकडून घ्यायचे. असे मस्त गोल गोल आपण करून घेतले. याने काय होते, आपल्या जेव्हा आपण आलू बोंडे तळायला घेतो ना तेव्हा मग आपले हात भरत नाहीत. सुरुवातीलाच असे गोळे करून घ्यायचे. जे बॅटर तयार केलं होतं त्याच्यामध्ये बेकिंग सोडा घातलाय, थोडासा हिंग घातलाय. हिंगाने चव चांगली लागते वरच्या आवरणाला. अगदी थोडंसं पाणी घातलं कारण बेकिंग सोडा घातलाय म्हणून. चला मिरची तोडून घेऊयात, कारण आलू बोंडा देताय तर मस्त मिरच्या द्यायच्या. आता याच्यासोबत बघा आलू बोंडासोबत रस्सासुद्धा देऊ शकता, पण ते मग जास्त काम वाढेल, हो की नाही. आपल्याला पटापट बनवायचं आहे, कारण मेकअप पण करायचा आहे, घराची सजावट पण करायची आहे आणि बायकांचं स्वागत पण करायचं आहे, हो की नाही. म्हणून अगदी मस्त असे गरमागरम वडे तुम्ही तळून घ्या आणि त्याच्यासोबत हिरवी मिरची द्या, भन्नाट नाश्ता लागतो. आणि आलू बोंडा हा असा आहे जो प्रत्येकाला आवडतो, हो की नाही. तर या पद्धतीने तुम्ही आलू बोंडे नक्की बनवा, अगदी सुंदर सुरेख बनतात. वरचं आवरण बनवताना जे बॅटर बनवलं बेसनाचं ते जास्त पातळ बनवू नका, नाहीतर मग वरची परत व्यवस्थित येणार नाही. छान असं दाटसर बना, म्हणजे काय होते बघा, आलूची चटणी आणि आवरण एकत्र झालं नाही, व्यवस्थित आहे. भरपूर टिप्ससहित व्हिडिओ शेअर केलेला आहे, नक्कीच आवडला असेल विश्वास आहे. प्लीज एक लाईक करा. चला पुढची रेसिपी बघूयात. आता पुढची रेसिपीसुद्धा अशी आहे जे तुम्ही महिनाभराच्या आधीसुद्धा करून फ्रीजरमध्ये फ्रीज करून ठेवू शकता.
तर इथे घेतली आहे मोठी जुडी कोथिंबीर. कोथिंबीर मस्त अशी फ्रेश आहे. ह्या ज्या कोवळ्या दांड्या असतात ना, कोवळे देठं, हे जरूर घ्या आणि मस्त अशी चिरून घ्या. चिरायच्या आदल्या दिवशीच हे स्वच्छ धुवून निवडून घ्या, म्हणजे वेळेवर याच्यामध्ये पाणी असता कामा नये. मस्त जेवढी होईल तेवढी आपण बारीक चिरून घेतली. त्याच्यामध्ये घातला 1 वाटी बेसन, 1 वाटी तांदूळाचं पीठ, हिरवी मिरचीचा ठेचा घातला. हिरवी मिरची, अद्रक, लसूण मी हे एकत्र वाटून घेतलं होतं ते घातलं, मीठ घातलं, हिंग घातलाय, भरपूर असे तीळ घातले, जिरं घातलं, ओवा हातावरती कुस्करून घातला. आता सर्व जिन्नस चला एकत्र करून घेऊयात आणि नंतर याच्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत आपल्याला. सुके मसाले म्हणजेच आपले बेसिक मसाले, जसे की हळद पावडर, लाल मिरचीची पावडर, मीठ, जिऱ्याची पावडर आणि धन्याची पावडर एकत्र करूयात. चला शक्यतोवर सुरुवातीला पाणी घालू नका, सुरुवातीला पाणी घालण्याची घाई करायची नाही. तसंच हे बेसन पीठ, तांदूळाचं पीठ जे आहे ते कोथिंबीरसोबत या बाकी मसाल्यांसोबत मिक्स करा. नंतर थोडंसं पाणी घालून किंवा आवश्यकतेनुसार पाणी घालून याचं असं एक गोळा तयार करण्याचा प्रयत्न करा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तसं स्टीमरमध्ये हे वडे बनवा. याआधीसुद्धा कोथिंबीरच्या वड्यांची भरपूर रेसिपी मी शेअर केलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या आपण कोथिंबीर वड्या बनवलेल्या आहेत, जसं ज्वारीचं पीठ वापरून, तांदूळाचं पीठ वापरून, नुसतं बेसन वापरून, त्यासुद्धा रेसिपी तुम्ही नक्कीच पाहू शकता. चला स्टीमरमध्ये स्टीम करून घेऊयात. आता या स्टेजला ह्या वड्या कट करून फ्रीजरमध्ये, झिपलॉक बॅगमध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये फ्रीज करून ठेवायच्या. महिनाभराच्या वरही ह्या टिकतात, खराब होत नाहीत. ऐनवेळी म्हणजे ज्या दिवशी haldi kunku आहे त्या दिवशी अशा वड्या ह्या शॅलो फ्राय करायच्या, पटापट होते, जास्त तारांबळ उडणार नाही, जास्त पसारा होणार नाही आणि नाश्तासुद्धा तयार होईल. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ह्या वड्या डीप फ्रायसुद्धा करू शकता, म्हणजे छान अशा भरपूर तेलात तळूनसुद्धा घेऊ शकता. आपण भाजून घेतल्या, जसं तुम्हाला आवडेल तसं करा. दोन्ही साईडनी छान अशा खरपूस वड्या भाजायच्या आणि मस्त असा हिरवी मिरचीसोबत किंवा एखादी पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो केचप तुम्ही याच्यासोबत काही देऊ शकता आणि त्याच्यासोबत ह्या सर्व करायच्या. आहे ना सोपं, नक्कीच बनवा. चला पुढची रेसिपी पाहूयात. अगदी ठेल्यावर मिळतो तसाच ब्रेड वडा आज आपण शेअर केलेला आहे. बघू शकता कुठं ज्याला काने कोणे नाही आहेत. आतमध्ये स्टफिंग बघा काय भारी आहे, मस्तच. चला आवरण तयार करूयात. आवरणासाठी याच्यामध्ये लागेल बेसन. बेसन पीठ घेतलं 2 वाट्या, 1 वाटी, 1.5 वाटी, जेवढं तुम्ही प्रमाणात बनवता तेवढं घ्या. मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलं, थोडंसं हळद आणि मीठ घातलं. थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला बॅटर तयार करायचा आहे. नाही जास्त घट्ट, नाही जास्त सैलसर. बॅटर जर जास्त घट्ट झालं तर वरची आवरण ही जास्तच कडक होते आणि जास्त जर पातळ बॅटर झालं तर वरचे आवरण हे व्यवस्थित येत नाही, त्याला काने कोणे शेंडे सुंडे निघतात आणि ते खूप जास्त पातळ होते आणि तेल सोक करते. म्हणून बॅटर व्यवस्थित भिजवा. आता चला पटकन आतमधलं स्टफिंग बनवूयात. कढाईमध्ये तेल गरम केलं, तेलाचं प्रमाण कमी आहे, बघू शकता. जसं आलूबोंड्यामध्ये मी सांगितलं होतं की आतमधल्या स्टफिंगमध्ये जास्त तेल नाही घालायचं, तसंच ब्रेड वड्यासाठी सुद्धा तो नियम लागू होतो. जिरं, मोहरी, हिंग, हिरवी मिरचीचा ठेचा घातला, मीठ घालायचं, हळद घालायची, थोडंसं लाल तिखटसुद्धा घातलंय. उकडलेले आलू घालूयात आणि मस्त आता हे मॅश करत आपल्याला हे मिक्स करायचं आहे, मॅशसुद्धा करायचं आहे. बघू शकता मस्तच पटकन स्टफिंग बनवून तयार होते. याच्यावरती चाट मसाला घालायचा, कोथिंबीर घालायची आणि स्टफिंग बनवून तयार आहे. चला साईडला ठेवूयात, इकडे बॅटर बघूयात. बॅटरमध्ये थोडासा हिंग आणि थोडासा आपण बेकिंग सोडा वापरलाय. अगदी किंचित पाणी घातलं, एकाच दिशेने बॅटर फेटून घेतलं. हळू फेटत आहे मी, व्हिडिओ फास्ट केला म्हणून तुम्हाला तो थोडा फास्ट दिसत असेल. इथे आता ब्रेड घेतलाय. तुम्हाला जर हे एजेस तुम्हाला कट करायचे असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता, पण मी करणार नाही. छान लागतात ब्रेड वड्यांमध्ये आणि कामही थोडंसं कमी होतं, हो की नाही. <laughs> मग आता या ब्रेडवरती तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीची चटणी, जी ग्रीन चटणी असते त्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. खजूरची चटणीसुद्धा लावू शकता, पण घाई आहे. मग मी काय केलं, पटकन याच्यामध्ये स्टफिंग घातली आणि आता पहिले वडा सोडण्याची पद्धत बघा. बघितलं, सांगितल्यापेक्षा दाखवलेलं परफेक्ट लक्षात येत असतं. वडा तेलामध्ये सोडताना हात असा फिरून घ्यायचा, म्हणजे वड्याला असे काने कोणे येत नाहीत आणि परफेक्ट वडा आपला तळून तयार होतो. आहे ना मस्तच. जेवढा दिसतोय मस्त, खायला तेवढा जबरदस्त आहे. कटसुद्धा करून दाखवला, बघू शकता आतमधलं स्टफिंग काय भारी आहे. याच्यासोबत सुद्धा तुम्ही हिरवी मिरची तळून देऊ शकता किंवा मग पुदिन्याची चटणी किंवा मग मी पालकासोबत जी चटणी शेअर केली ना सुरुवातीला, ती चटणीसुद्धा तुम्ही याच्यासोबत बनवा, अप्रतिम लागते. कुठली रेसिपी तुम्हाला सर्वात जास्त आवडून राहिली नक्कीच मला सांगा. चला सगळेच पदार्थ झालेत, आता एखादा गोळाचा पदार्थ झालाच पाहिजे, कारण संक्रांत आहे तर लाडू हे झालेच पाहिजेत. तर आज आपण शेंगदाण्याचे असे लाडू बनवत आहे जे अगदी चुटकीसरशी बनतील आणि जिभेवर ठेवताच विरघळतील. 2 मिनिटाच्या आत लाडू कसे बनवायचे चला पाहूयात आणि 2 पेक्षाही जास्त महिने स्टोअर कसे करायचे. तर सुरुवातीला शेंगदाणे स्वच्छ निवडून घ्या. याच्यामध्ये कुठलाच कडवट काळवट शेंगदाणा नसला पाहिजे, नाहीतर लाडू खराब होतात. एक खराब शेंगदाणा गेला की संपूर्ण लाडवाची चव बिघडते. आणि शेंगदाणे भाजताना लो टू मीडियम फ्लेमवरती भाजा. मस्त आतपर्यंत खरपूस शेंगदाणे भाजले गेले पाहिजेत, जेणेकरून लाडू स्टोअर होण्यासाठी मदत होते आणि लाडवाला वाससुद्धा लागत नाही. बघू शकता अगदी मस्त अशी खरपूस आपण इथे शेंगदाणे भाजून घेतले.
तुम्हाला जर हवं असेल तुम्ही ही वरची साल काढू शकता, पण मी वरची साल काढत नाही. सुरुवातीला शेंगदाणे असे दरदरसे वाटून घेतले, त्याच्यामध्येच गूळ घातला. आता गुळाचं प्रमाण किती, तर जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच गूळ घ्यायचा, साधं प्रमाण आहे. आणि मिक्सरला दोन्ही सोबत असं वाटून घ्यायचं, म्हणजे नाही इथे आपल्याला गूळ किसत बसावं लागते ना गुळाचा पाक करावा लागतो. शेंगदाण्यासोबतच मस्त मिक्सरला वाटून घ्यायचं आणि पटापट असे शेंगदाण्याचे लाडू बनवून तयार. हे लाडू तुम्ही 2 महिने आधीसुद्धा बनवून ठेवले तरीही चालतील, म्हणजे ऐनवेळी तुमची अजिबात तारांबळ उडणार नाही. शेंगदाण्याचा लाडू द्यायलाही सोपा आणि खायलाही मस्त. आणि संक्रांत आहे तर गोड झालंच पाहिजे, म्हणून गोडाची रेसिपीसुद्धा शेअर केली. कशी वाटली नक्कीच सांगा. आजच्या आपल्या संक्रांती स्पेशल नाश्त्याच्या आयडिया जर तुम्हाला आवडल्या असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कुठली रेसिपी तुम्हाला सर्वात जास्त आवडली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. माझ्या सर्व मैत्रिणींना आणि बहिणींना संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.